नॅशनल धोबी महासंघाच्या वतीने जे पत्रकार परिषद आज घेतल्या जात आहे, आजचे विद्यमान मुख्यमंत्री दोन हजार पाचमध्ये विरोधी पक्षनेता असताना धोबी समाजाच्या आंदोलनाला संबोधित करताना त्यांनी जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे ते स्टेटमेंट व्हिडिओ क्लिपच्याद्वारे मी आपल्या सगळ्या पत्रकार मंडळींना देतो आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात आहेत की हाऊसमध्ये मी तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरेंची जेव्हा प्रश्न केला की हंडोरे साहेब, आपल्याकडे भांडे समितीचा अहवाल आणि टाटा इन्स्टिट्यूटचा अहवाल अवेलेबल असताना धोबी समाजाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही नवीन बार्टीचा अहवाल कशासाठी मागतायत, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला या समाजाला आरक्षण द्यायचं नाही आणि नुसतं तुम्हाला यांना झुलवत ठेव आरक्षण द्यायचं नाही आणि त्यांना नुसतं झुलवत ठेवायचं असा याचा अर्थ होतो. असे बोलणारे विद्यमान मुख्यमंत्री आज केंद्र सरकारने परत तेच पत्र राज्य शासनाला पाठवलं आणि हे मुख्यमंत्री असताना यांनी सुद्धा आता तेच पत्र बार्टीला पाठवलं आणि बार्टीला अहवाल मागितला. माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री साहेब हे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, लॉयर आहेत स्वतः, आणि ते जे बोलले ते मला अथेंटिक वाटते. मग त्यांना जर त्यावेळेस काँग्रेसची सरकार असताना चंद्रकांत हंडोरे साहेबांना जर हे म्हणतात की बाबा त्या अहवालाची गरज नसताना तुम्ही जाणून बुजून यांना झुलवायसाठी ते मागताय, मग आपण काय करताय आज? आमची विनंती आहे सरकारला की सरकारने देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस जे काही बोलले त्या शब्दाप्रमाणे जर आज काम केलं तर धोबी समाजाला तात्काळ त्याचा आरक्षणाचं त्याचं आरक्षण त्याला तात्काळ मिळू शकते. आणि आमचा दुसरा मुद्दा असा आहे की राज्य शासनाने दोन हजार एकोणीसमध्ये एकदा दोन हजार एकोणीसला भांडे समितीचा अहवाल स्वीकारला आणि राज्य शासनाने जेव्हा हा अहवाल स्वीकारला तेव्हा डॉक्टर भांडे समितीच्या तिसऱ्या शिफारशीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की हा अहवाल राज्य शासनाने स्वीकारल्याबरोबर तात्काळ तत्सम सवलती राज्यामध्ये या समाजाला तात्काळ लागू कराव्या, ही तिसरी शिफारस आहे स्पष्ट. मग अहवाल राज्य शासनाने दोन हजार एकोणीसला स्वीकारला, परंतु आतापर्यंत आम्हाला काहीच मिळालेलं नाही आणि काही त्यापासून आम्हाला म्हणजे आजही दोन हजार एकोणीसमध्ये या राज्यातल्या संख्येच्या प्रमाणात तत्सम सवलती तात्काळ लागू कराव्यात अशी स्पष्ट शिफारस असल्यावरही दोन हजार एकोणीसपासून आतापर्यंत यांनी काहीही दिलेलं नाही. समितीच्या रिपोर्टमध्ये हे स्पष्ट लिहिलेलंही आहे की केंद्राचं केंद्राचं उत्तर येईपर्यंत, केंद्राचं मार्गदर्शन येईपर्यंत त्याची वाट न पाहता तात्काळ त्या सवलती राज्यात या समाजाला लागू केल्या पाहिजे. ही तिसरी शिफारस आहे. तिसऱ्या शिफारशीनुसार आम्हाला आतापर्यंत ह्या सवलती लागू व्हायला पाहिजे होत्या. आणि एक आमचा एक मागणी शासनासमोर अशी आहे की नुकतंच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हाऊसमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं एक मोठं स्मारक संगमेश्वरला देसाई यांच्या वाड्यात बनवण्याचे जाहीर केलेलं आहे. त्याबद्दल धोबी समाज त्यांचं अभिनंदन करते आणि स्वागतही आम्ही करतो. परंतु एक धोबी समाजाची वीर महिला, शूरवीर स्वर्गीय जनाबाई परिट ह्या जेव्हा तुळापूरमध्ये पहिल्यांदा संभाजी महाराजांच्या शरीराचे अवयव नदीत ज्या बाईंनी पाहिले ती ही महिला आहे, स्वर्गीय जनाबाई परिट. आणि जेव्हा तिनं नदीमध्ये कपडे धुवायला गेली आणि तिनं ते शरीराचे अवयव पाहिले तेव्हा ती पोलीस पाटलाच्या घरी तुळापूरच्या गावात गेली आणि त्यांना सांगितलं की असं असं आहे. पोलीस पाटलांनी तिला सांगितलं की बादशाह औरंगजेब बादशाहने असं फरमान काढलेलं आहे की जो कोणी त्याला हात लावेल त्याचं मुंडकं छाटल्या जाईल, म्हणून त्याला कोणी हात लावत नाही आणि आम्ही सुद्धा हात लावत नाही, आम्ही हतबल आहोत, म्हणून तू तुझ्या घरी जा. असं जनाबाई परीटला जेव्हा सांगितलं तेव्हा जनाबाई परीटनं त्यांना सांगितलं की आपल्या राजाचे जर शरीराचे अवयव नदीत पडले असताना आपण स्वस्थ बसणं हे मला चुकीचं वाटते. परंतु एक समाजातला छोटा घटक असल्यामुळे तिच्या बोलण्याला फार वजन नव्हतं. ती घरी आली पण ती अस्वस्थ होती. तिनं काही महिला शेजारपाजारच्या जमा केल्या आणि तिनं ही हिंमत केली की आता बादशानं माझं मुंडकं जरी छाटलं तरी चालेल, परंतु मी राजाच्या शरीराचे अवयव जे आहेत ते जमा करणार. असं करत असताना गावातल्या काही महिलांनी तिला साथ दिला आणि नदीवर जाऊन त्यांनी आजूबाजूंनी आपली धोत्र लुगडे असे धरले आणि ते संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे जमा करायला सुरुवात करणार. तेवढ्यात गणपत महाराजांनी त्यांचंही शौर्य जागी झालं. त्यांनी सांगितलं की बा माझंही मुंडकं का छाटलं तर चालेल, पण मी आता हे हे कार्य करणार. मग शूरवीर गणपत महाराजांनी आणि जनाबाई परीटनी आणि गावातली काही मंडळी आणि महिलांनी ते सगळे शरीराचे अवयव जमा केले. मग प्रश्न आला की आता याला अग्नी कुठं द्यायचा, कारण बादशाचं फरमान होतं. मग त्यावेळेस त्यांनी गणपत महाराजांनी स्वतः हिंमत केली की मी माझ्या जाग्यात, स्वतःच्या जाग्यात मी यांना अग्निदहन देणार आहे. मग बादशांनी मला माझ्या जीवाचं काहीही केलं तरी चालेल. तर हे सगळं करत असताना त्यांनी जी काही आपल्या जीवाची बाजी लावली, मराठ्यांनी खूप मोठे मोठे पराक्रम करत असताना बाजीप्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे असतील किंवा जीवा महारे सगळे असतील आपले, त्यावेळेस शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे त्यांच्या पाठीशी होते, म्हणजे जिवंत होते. परंतु ज्या दिवशी जनाबाई परीटने हे हिंमत केली त्यावेळेस शिवाजी महाराजही नव्हते, तानाजी संभाजी छत्रपती संभाजी महाराजही नव्हते. आणि मग आपल्या जीवाची बाजी लावून जे कार्य तिनं केलं, तर या शासनाने संभाजी महाराजांच्या स्मारकासोबत त्यांचं सुद्धा जनाबाई परीटचं स्मारक त्याच्या बाजूला उभं करावं ही आमची शासनाला विनंती आहे.